नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे हॅपी होली सर असं म्हणून ईश्वरी अर्णवला म्हणते, तर अर्णव तिच्याकडे काहीच रिॲक्शन देत नाही आणि लावण्य हा सगळा प्रकार तिकडनं बघतीये. राकेश पाठमोरा उभा आहे आणि प्रेक्षकांनो काहीही झालेलं नाही. राकेश तिकडनं हळूच सटकला आहे. ईश्वरी पुढे जाते आणि नम्रता आणि जिथे अंजली उभी आहे तिथे जाते. आजीला छान हॅपी होली वगैरे म्हणते. ताई रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, ताई तुम्हाला सुद्धा रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, असं दोघी एकमेकींना शुभेच्छा देतात. आजी आजीला जाऊन रंगपंचमीच्या शुभेच्छा देते ईश्वरी आणि नमस्कार वगैरे करते. मग हे जे सगळा प्रकार चालला आहे तो इकडे अर्णव आणि लावण्या दोघं जण बघतायत. कारण लावण्याचा चेहरा पडलेला आहे बरं का प्रेक्षकांनो, तिला असा भरपूर राग आलेला आहे. आणि आता आजीला नमस्कार वगैरे करते ईश्वरी आणि मग त्याच्यानंतर आजी रंग लावतात, टिळा लावतात, तिला सुद्धा गालाला रंग लावतात. हे सगळं चालू आहे यांचं इकडे. जा आता खेळायला असं म्हणून सांगतात आणि मग नम्रता म्हणते आजी तुम्हाला सुद्धा खूप रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. मग त्या पण म्हणतात खूप खूप शुभेच्छा तुलाही. असं सगळं छान मजे मजेचं वातावरण चालू आहे. आणि मग तू नुसती का उभी आहेस असं अंजली विचारते नम्रताला. थांब आकाश म्हणून आकाशला हाक मारते बरं का प्रेक्षकांना. आणि आकाश जेव्हा हा ताई असं म्हणून अंजलीकडे बघतो आणि तेव्हा त्याची नजर नम्रतावर पडते. आहा हा, काय क्षण दाखवलाय, भारी मस्त वाटलं या दोघांना असं बघून. क्यूट क्यूट कपल म्हणतात त्यातला प्रकार होणार आहे बरं का. ती भांडकुदळ दोघं असं भांडून भांडून क्यूट आहेत आणि ही इकडे ऑलरेडी क्यूट आहेत. बघूया आता ह्यांची स्टोरी पुढे जाते का नेमकं काय काय घडतंय ते. नम्रता पण छान अशी बघून हसतीये त्याच्याकडे. छान वाटलं या दोघांना बघून, तेवढंच जरा मनाला शांतता मस्त वाटतं या दोघांना इकडे बघून. नम्रता सुद्धा हळूच अशी बघते. मग आकाशला बोलवून अंजली म्हणते ही बघ अशीच राहिली, हिला घेऊन जा. आकाश तिच्या जवळ येतो आणि या असं म्हणून सांगतो आणि आलेच असं म्हणून नम्रता आणि आकाश दोघं जण तिकडनं जातात. काय यांची गाडी पुढे सरकेल का तेवढीशीच गाडी राहील, काय वाटतं तुम्हाला ते सांगा कमेंटमध्ये. ती दोघं निघून गेल्यानंतर ईश्वरी म्हणते की आजी मी सरांना विश करून येते. सर तिकडे फोनवर बोलतात. आता लावण्या बघते बघा जे काही चाललंय ते. आणि मग ईश्वरी अर्णवच्या जवळ येते आणि म्हणते अहो सर हे काय आज तुमच्या चेहऱ्यावर किंवा तुम्ही रंग खेळलेच नाही आहात असा प्रश्न विचारते. आणि बघा म्हणते अहो माणसाने आप रंगामध्ये इतकं बुडायला हवं की आपल्या आईबाबांना सुद्धा आपल्याला ओळखता नाही आलं पाहिजे असं म्हणून अगदी सांगते कौतुकानं. आणि अर्णव तिच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही काही. आणि मग त्याच्यानंतर घ्या असं म्हणून अर्णवला ईश्वरी रंग लावायला जाणार तेवढ्यात ईश्वरीचा हात धरतो बरं का अर्णव, तिला सुद्धा रंग लावू देत नाही. पण आजी आणि इकडे अंजलीचं काय चाललंय बघा, त्या असं दोघं बोलतायत ना बोलू दे, पण जेव्हा हात धरतो तेव्हा त्यांचे चेहरे पडतात बरं का. अर्णवचा म्हणजे अर्णवनं असा हात धरलेला बघून तर लावण्य हसतीये तिकडे, तिला तेच पाहिजे होतं. तिच्या हातातनं रंग लावून घेतला नाही आणि मग ईश्वरीच्या हातातनं पण घेतला नाही असं म्हणून ती खुश झाली. त्याने ईश्वरीचा हात अक्षरशः असा ढकलून दिलाय. तर ईश्वरी शॉक होऊन अर्णवकडे बघायला लागले की हा काय प्रकार आहे. आणि तो असं एकदम बघतो आणि नाही म्हणून सांगतो आणि तिथनं तिच्याकडे लक्षच देत नाही. परत आपलं काम जे काही आहे ते फोनमध्ये फोन करण्यात बिझी राहतो, फोनमध्ये बघण्यात. आणि लावण्या मात्र तिकडे हसते.
आणि नंतर शेवटी अर्णव तिकडनं निघून जातो बरं का प्रेक्षकांनो. आणि मग अर्णव निघून गेल्यानंतर बिचारी ग असं म्हणून इकडे आजीचं आणि अंजलीचं बोलणं चालू आहे. आणि आता अर्णव गेल्यानंतर इकडे ईश्वरी म्हणते, काय खडूस माणूस आहे हा, रंग न लावताच रंग लावताना सुद्धा किती नाटकं वगैरे असं. आणि मग ईश्वरीचं लक्ष ना कुणाकडे तरी जाते आणि ती छान हसते बघून आणि तिकडं पळून जाते ती. आणि लावण्या बघा कशी बघते तिच्याकडे, तिच्या मनात आता नुसतं काहीतरी चाललंय. आणि मग त्याच्यानंतर बघा काय होणार आहे पुढे ते. आजी सांगतायत ईश्वरी म्हणजे अंजलीला, ईश्वरी आली ती बरं झालं आली ते. आणि इकडे लावण्याच्या जवळ ना आता वल्लरी मामी आली आहे आणि वल्लरी मामी त्या दोघींकडे बघते आहे, लावण्याकडे बघते आणि म्हणते नुसतं बघून काहीच होणार नाहीये लावण्या, तिच्या बाबतीत ठोस काहीतरी करायला हवं, नाहीतर ती होईल मिसेस अर्णव राजे शिर्के. आणि हे म्हटल्यानंतर लावण्या असल्या रागानं वल्लरीकडे बघते, आधी शॉक होते आणि मग नंतर रागानं बघते. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी मामी पुढे म्हणते आणि तू बसशील पुढे तिच्या लग्नात बुंदीचे लाडू वळत वाटत असं सगळं म्हटल्यानंतर व लावण्याचा असा तिळपापड होतोय. आणि लावण्याला ईश्वरी वल्लरी सांगते की आता कर काहीतरी कर असं म्हणून. आणि आता लावण्या तोच विचार करते, प्रेक्षकांनो काय करणार लावण्या, वल्लरीने तिचं काम फुकण्याचं काम बरोबर केलंय, कमॉन आग तर पेटवली आहे असं म्हणत. आणि मग लावण्या तिथं रागात निघून जाते. तर वल्लरी म्हणते अ चला म्हणजे माझं काम झालं, तीर निशाण्यावर लागलाच. आकाश नम्रताला थांबवतो आणि म्हणतोय Namrata thank you for coming, मला वाटलं की तू येशील म्हणजे येणार नाहीस असं, पण लगेच नम्रता पण म्हणते हो ते इशू येणार होती ना म्हणून मी आले असं सांगते. मग नम्रता म्हण असं म्हटल्यानंतर आकाश म्हणतो इशू येणार होतीस म्हणून तू आलीस, म्हणजे तुझी इच्छा नव्हती. तर आता नम्रताला कळत नाही नेमकं उत्तर काय द्यायचं, नाही नाही तसं नाही आहे म्हणजे. मग लगेच आकाश म्हणतो म्हणजे तुझी इच्छा होती, नाही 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 नम तुझे तसं नाही आहे असं परत नम्रता म्हणते. परत आकाश म्हणतो म्हणजे तुझी इच्छा नव्हती असं, हॅपी होली असं म्हणून. आणि मग नम्रता विषय सोडते आणि मग आकाश सुद्धा म्हणतो ठीक आहे हॅपी होली, आणि रंग लाग टाकतो तिच्या अंगावर पिवळा आणि ते हा असं करते आणि हॅपी होली. आणि मग आकाशनं आपल्या हाताचा हात पुढे करतो आणि रंग असा हॅपी होली असं म्हणतो, तू नाही लावणार मला रंग असं म्हणतो. आता नम्रता सुद्धा असं इकडे तिकडे बघते, जरा कुचकुच करते असं लावणार म्हणजे किचकिच करते, पण नंतर त्याचा हातातला रंग घेते प्रेक्षकांना आणि ती काय करते बघा, तर ती त्याच्या हातातला रंग घेते आणि डायरेक्ट त्याच्या गालाला रंग लावते आणि हॅपी होली म्हणते. आकाश तो गया फुल शॉक में आणि एकदम असा हसतोय तो तिच्याकडे बघून. तर नम्रता सुद्धा हसते आणि आले मी म्हणते आणि तिकडनं निघून जाते. आणि आकाश तो ती निघून गेल्यानंतर गालाला आपल्या हात लावते आणि म्हणतो हॅपी होली, बिचारा खो गया है अपने ही खयालो में. बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते. इंटरेस्टिंग म्हणजे खरंच इंटरेस्टिंग आहे बरं का भागा प्रेक्षकांनो.
तर लावण्या गाडीच्या पार्किंगमध्ये येऊन इथे थांबली आहे. आता त्याच्या पाठोपाठ वल्लरी मामी आलीच पाहिजे ना. आणि मग ती तिच्या कान फुंकण्याचा अजून प्रयत्न करते, आग भडकवण्याचा प्रयत्न करते. लावण्याला ऑलरेडी ते आठवत असतं की कसं आजीनं तिला रंग वगैरे लावलाय ते. वल्लरी येऊन म्हणते पार्किंगमध्ये येऊन म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत का असं विचारते लावण्याला. आणि म्हणते ती ईश्वरी बघितलीस ना की सगळ्यांबरोबर किती छान उड्या मारते ते, मामी प्लीज असं म्हणून लावण्या म्हणते प्लीज माझ्यावर चिडून काय होणार आहे असं लावण्याला वल्लरी विचारते. तोपर्यंत तो तिथे ड्रायव्हर येतो आणि तो म्हणतो मॅडम ह्या चाव्या. मग मला कशाला देतोयस तू, कुठे निघालास? ते अर्णव सरांनी आज आम्हा सगळ्यांना सुट्टी दिली ना, ते म्हणाल म्हणून मी चाव्या द्यायला आलो तुम्हाला. तर वल्लरी म्हणते ठीक आहे. आणि मग तेवढ्यात ना तो ड्रायव्हर सांगतो आणि हो मॅडम त्यांना पांढऱ्या गाडीचा प्रॉब्लेम झाला आहे, गाडी म्हणजे रिस्कमध्ये आहे आणि त्या अर्णव सरांना सांगाल का ती गॅरेजमध्ये द्यायला वगैरे असं आता निरोप दिलेला आहे त्या ड्रायव्हरने. आणि हे सगळं ऐकून लावण्याच्या मनात काहीतरी विचार चालू आहेत. वल्लरी सांगते जा तू. आणि मग त्याच्यानंतर इकडे तो निघून गेल्यानंतर ती किल्ली हातामध्ये घेते लावण्या आणि त्या किल्लीकडे असं वेगळ्या नजरेनं बघते. आता वल्लरीला कळत नाही की ही नेमकं काय करते ते. आणि मग त्याच्यानंतर लावण्या म्हणते खूप चांगला चान्स मिळाला आहे मामी आपल्याला, हा ही कार चालवणं रिस्की आहे आणि ही रिस्क आपण कोणाला तरी घ्यायला लावायची. वल्लरी म्हणते कुणाला तरी घ्यायला लावायची म्हणजे? आणि मग त्याच्यानंतर लावण्या वल्लरीकडे बघते आणि म्हणते कळलं नाही कुणाला ते. आणि मग ओ अच्छा अच्छा असं वल्लरी म्हणते तिकडनं. आणि मग त्याच्यानंतर असं किल्लीकडे बघत लावण्या म्हणते की आता म्हणजे काहीतरी ती करणार. लावण्या म्हणते आजचा दिवस तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस ईश्वरी असं म्हणून असं म्हणते आणि खुनशी असते स्वतःशी. तर तिला बघून लावण्याला बघून वल्लरी म्हणते की जे काही करते ते लावण्या करते, मी काहीच केलेलं नाहीये. तर प्रेक्षकांनो इकडे रंगपंचमी फार उत्साहात खेळली जाते आणि अंजली ना कुणाला तरी शोधते. कुणाला शोधते? अर्थातच तिच्या नवऱ्याला, राजेशला, म्हणजे तो राकेश आहे. तर राकेश कुठे गेले असतील इथेच कुठेतरी असं आजी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आजी मला अंजली म्हणते थांब मी आलेच. मग अंजली स्वतः इकडे शोधायला येते कुठे दिसतायत काय ते बघायला. मामा, ए मामा, ए रे मामा तू यांना पाहिलंस का? नाही ग, बराच वेळ झाला कुठे दिसले नाहीत जावई बापू असं आता मामाने सांगितलंय. आणि गेले कुठे हे असं अंजलीचा चेहरा पडलाय, असतील इथेच कुठेतरी वगैरे असं चाललंय, शोध ना शोध. मामा पुढे म्हणतो शोधा म्हणजे सापडतील असं कवितेच्या ह्याच्यात. आणि ये तुला रंग लावतो असं म्हणून मामा बोलत असतो. तर नको नको म्हणत आता राकेश बघा आतमध्ये उभा राहिला तिथे घरात जाऊन आणि त्याच्या मनात विचार चाललाय की या ईश्वरीला एकटीला रंग लावला, इंदोरी जिलबेलीला एकटीला रंग लावला असता तर आवडलं असतं मला, पण ही त्या सगळ्यांच्या बरोबर आली आहे, पण ही तर रंगाचा बेरंग करायला आली आहे इथे गर्दीत असं त्याच्या मनात विचार येतोय. आणि तोपर्यंत तिकडनं ईश्वरी नाही नाही ऋषी असं म्हणत सगळ्या कलिग्स बरोबर आतमध्ये येते रंग खेळत खेळत ती सुद्धा. आणि आता राकेश आवाजावर तिला ओळखतोय, ती शॉक होऊन बघतोय की ही इथे म्हणजे इकडे कुठे आली असं म्हणून ती सगळ्यांना सांगत असते की ते मला नको. आणि मग राकेश जेव्हा निघून जात असतो तोपर्यंत ती हाक मारते आणि म्हणते ओ भाऊ.
अहो रंग खेळायचेत ना, मग इथे तुम्ही असे का उभे आहात असा प्रश्न ईश्वरी विचारते राकेशला. आणि मग राकेश डोळे मिटून असं घेतो आणि ते काहीच बोलत नाही. तर ईश्वरी म्हणते हॅलो असं म्हणते, ओ हॅलो असं म्हणते परत. आणि परत ती म्हणजे त्याचा काहीच रिप्लाय येत नाही आणि तो निघून जात असतो. तर ईश्वरी त्याच्या जवळ येते आणि आता प्रेक्षकांनो त्याचा चेहरा दिसेल का, तुम्हाला काय वाटतं? जवळ तर आली आहे ईश्वरी, पण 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 ईश्वरी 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 असं म्हणत बाकीचे कलिग्स तिच्या पाटणं परत येत आहेत. त्यामुळे राकेश थोडक्यात वाचतो आणि तेवढ्यात राकेश काय करतो बघा, समोर ना कलर टेबल्सवर ठेवलेले आहेत ते कलर्स तो बघतो आणि त्या कलर्समध्ये त्या रंगामध्ये ना स्वतःचा चेहरा ना अक्षरशः इथे असा माखून घेतो. एकीकडे हिरवा रंग आणि एकीकडे पिवळा रंग असा एकदम तो असा कलर तोंडाला लावून घेतो, कारण ईश्वरीला खरी ओळख त्याला दाखवायची नाहीये. तर तिकडे मागे त्या बाकीच्यांचा गोंधळ चालू आहे, अरे ईश्वरी नाही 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 म्हणून सांगत असते त्यांना आणि ते असं ओरडत असतात. आणि ईश्वरीला निघून जाणार तो, तर राकेश निघून जात असतो, तर ईश्वरी वाटतच उभी आहे. त्यामुळे तो काय करतो, तेवढ्यात त्याला तिथे रुमाल दिसतो कुठला तरी, तर तो रुमालसुद्धा तो डोक्यावर बांधतो पटकन, म्हणजे ओळखू नये ईश्वरी ह्याच्यासाठी, ईश्वरीला ओळखू नये याच्यासाठी. आणि मग त्याच्यात बाकीचे सगळे निघून जातात. तर ईश्वरी परत त्या राकेशकडे बघते आणि म्हणते, ओ थांबा, मी तुम्हाला अजून रंग कुठे लावला असं डायरेक्ट विचारते. आणि गॉगल वगैरे लावलेला आहे तोपर्यंत राकेशनं. आणि आता ही थांबा का म्हणते ते कळत नाही, तर मी तुम्हाला रंग कुठे लावला असं तिनं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ती रंग लावायला वळणार तोपर्यंत राकेश आपल्या हातात हिरवा रंग घेतो आणि तो असा उधळतो जसा की तिच्या डोळ्यातच गेला पाहिजे. आणि तो उधळल्यावर अक्षरशः तिच्या डोळ्यात रंग जातो थोडासा आणि त्याच संधीचा फायदा घेऊन तो तिथनं सटकून जातो. अशा पद्धतीनं पहिली भेट तरी ते वाचलेली आहे त्याची, की समोर येता येता तो थांबलेला आहे. तर दुसऱ्यांदा काय होतंय बघूयात, दुसऱ्यांदा तर असंच घडणार आहे का, राकेश समोर येईल का इथे ईश्वरीच्या? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. आणि तो निघून गेल्यानंतर ईश्वरी विचार करत असते, हा माणूस कुठे गेला असा प्रश्न तिला पडलाय. आणि इकडे लावण्या बघा हा, त्या मा एका माणसाला कुणाला तरी घेऊन आली आहे तिथे आणि तिथे ती त्याला सगळा प्लॅन समजावून सांगते की तुला काय काय करायचं आहे वगैरे. आणि इकडे वल्लरी तिचा प्लॅन ऐकून स्वतःच खुश होते. तो जो कोणी माणूस आहे त्या माणसाला सगळं सांगते, गो काम go and get ready असं सांगते लावण्या त्या माणसाला, आणि काम झालंच पाहिजे वगैरे सांगते. आणि आता दोघी एकमेकींकडे बघून नाही ते खुनशी हसतायत. लावण्या मनामध्ये म्हणते गुड बाय ईश्वरी. आणि मग वल्लरी म्हणते जे काही करते ते लावण्या करते, मी काहीच करत नाही आहे. आता बघूया काय घडणार आहे ते, नेमकं यांनी काय करायला सांगितलंय ते, काहीतरी जीव घेण्याच प्रकार करणार आहेत, पण बघू काय होतंय. अंजली अजून सुद्धा इकडे राकेशला शोधते, तो कुठेच दिसत नाही. कुठे गेले राजेश, ईश्वरीला भेटवायचं होतं त्यांना, कुठे गायब झाले ते, असा विचार तिच्या मनामध्ये चाललाय. आणि प्रेक्षकांनो परत ती राकेश आता तिच्या समोर ना वेगळ्याच रूपात आलाय, म्हणजे ढोल वाजवतोय काय, तोंडाला कलर काय फासून घेतलाय, गॉगल लावलाय, डोक्यावर म्हणजे फडकं बांधलंय. आणि अंजली त्याच्याकडे बघून काय हे तुम्ही काय अवतार केलाय वगैरे असं काय करून कसं चकित होऊन बघते, हसतीये, जोकरच झालाय तो अक्षरशः. आणि तो आपल्या आपल्या मस्तीत इकडे वाजवतोय.
ढोल वाजवतोय पाठमोरा उभा राहून ईश्वरीला. आणि ईश्वरी आडून आडून बघते त्या माणसाला, कारण तिला कळलेलं आहे ना की तो माणूस मगाशी गायब होऊन गेलाय म्हणून ईश्वरीसुद्धा आता तिथे येते हा माणूस कोण आहे ते बघण्यासाठी. आणि अंजलीसुद्धा इथे खुश होऊन बघते. आणि आता बघा ईश्वरी जसं नाचताना बघून तुमचं काय चाललंय वगैरे असं अंजलीचं चाललंय. ती खुश होऊन आपली हसते, राकेशकडे बघते, मजा मजा चालले. आणि ईश्वरी आता हळूहळू राकेशजवळ पोचते. प्रेक्षकांनो, आता राकेशची आणि ईश्वरीची ओळख होणार का? अगं ईश्वरी, अहो ही ईश्वरी असं म्हणून अंजली एवढी ओळख करून द्यायला आणि राकेश त्या माणसं म्हणजे ईश्वरीकडे वळण बघायला, तोपर्यंत आकाश आणि सगळी टीम येते आणि त्या ईश्वरीला त्यांच्याबरोबर घेऊन जाते. त्यामुळे हाही चान्स वाचलेला आहे. आत्तासुद्धा राकेशनं म्हणजे ईश्वरीनं राकेशला बघितलं नाही आहे, त्यामुळे राकेश जोर जोरात अजून खुशीत होऊन डाम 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 जोरात वाजवतोय. अंजली म्हणते थांब म्हणून. आता बघू काय होणार आहे पुढे. प्रेक्षकांनो, एक सरप्राईज म्हणजे ट्विस्टच आलाय बरं का मोठा. आणि आता तो ट्विस्ट महा भयानक आहे, कारण कारण तुम्ही बघत राहा. इथे नम्रता फोन करून सांगते आत्याला, हो आत्या आत्या आम्ही निघतोच आहे. आत्या ऐक ना, तुम्ही काळजी तू काळजी करू नकोस, आम्ही येतो वगैरे असं नम्रता म्हणते. आणि आता अंजली वगैरे सगळेच इथे काळजीत आहेत, टेन्शनमध्ये आहेत. नम्रता म्हणते ताई आत्याचे सारखे फोन येत आहेत, काय सांगू तिला काहीच कळत नाही आहे. ईश्वरीचा पण फोन नाही लागत आहे का असं अंजली म्हणते. तर लगेच ईश्वरीला म्हणजे इतका वेळ कसा काय लागला, खरं तर सुट्टीचा दिवस आहे म्हणजे कुठं ट्रॅफिकही नसेल. हो ना असं अंजली पण म्हणते, काहीच कळत नाही आहे. अहो म्हणजे उशीर तर झाला म्हणून आत्या खूप खूप चिडचिड करते, आता काय करायचं असं नम्रताला प्रश्न पडला आहे. म्हणजे ईश्वरी कुठेतरी गायब झाले बरं का प्रेक्षकांनो. तर आकाश म्हणतो टेन्शन घेऊ नको, ईश्वरी येईल, ती नाही आली तर मी स्वतः जाईन शोधायला असं आकाशनं सांगितलंय. तर लावण्या मनातच हसती आकाशकडे बघून आणि नम्रताकडे बघून म्हणते ही दुसरी मिडल क्लास बहिणीची वाट बघत बसली आहे इथे, पण हिला माहीतच नाही आहे की हिची ईश्वरी आता कधीच परत येणार नाही वगैरे. गेम is finally over असं लावण्या मनातल्या मनात म्हणते. आता तिकडनं अर्णव आलाय बरं का खाली आणि तो सगळ्यांकडे बघतोय. तर तो काय झालं, सगळे टेन्शनमध्ये का आहेत असं विचारतो. तर म्हणजे आणि लावण्या आपल्यातच खुश आहे. तर अंजली त्याला सांगते अरे चिंटू, अरे ईश्वरी स्नॅक्स आणायला गेले, ती आलीच नाही आहे अजून. तर चिंटू म्हणजेच अर्णव म्हणतो मग त्यात काय एवढं नवीन काय त्यात, मग काय म्हणतोयस तू असं अंजली विचारते. तर लगेच अर्णव म्हणतो ताई हा तिच्या कामाचा पॅटर्न आहे अगं, इतक्या दिवसात कुठलंही काम तिने कुठलाही घोळ न घालता विदाऊट कन्फ्युजन केलं आहे असं मला आठवतसुद्धा नाही असं तो म्हणतो. प्लीज तो सो प्लीज रिलॅक्स असं म्हणतो. आणि मग लावण्या कशी गप्प बसेल, ती म्हणते एक्झॅक्टली तिला कधी कुठलं काम सांगितलं आहे आणि तिने ते काम नीट केलं आहे असं कधीच झालेलं नाही आहे वगैरे असं सांगते.
पण लगेच अंजली म्हणते की खूप उशीर झालाय चिंटू. तर अर्णव म्हणतो अगं फोन कर तिला, कुठल्या मार्केटमध्ये गेले ते विचार तिला. आणि जेव्हा लावण्या असं बोलते ना की तिला म्हणजे ईश्वरीच्या विरोधात, तेव्हा काका बघा म्हणजे मामा बघा कसे बघतायत लावण्याकडे. आजी तेवढ्यात सांगते अर्णवला, चिंटू अरे फोन लागत नाहीये तिचे. तर अर्णव म्हणतो मामा अरे गाडी घेऊन गेले ना ती, तर हो मग ड्रायव्हरला फोन लाव ना, असं आता मामाला सांगतो इकडे अर्णव. आणि मग अर्णव म्हणजे मामा लगेच फोन लावतात, तर त्यांचे कुणाचेच फोन लागत नाही आहेत. एका ड्रायव्हरचा लागत नाही, काय होतंय, दुसऱ्या ड्रायव्हरचा फोन लागत नाही आहे. आणि मग आकाश विचारतो काय झालं डॅड, मग मामा सांगतात फोन लागत नाही आहे. आणि मग दुसऱ्या ड्रायव्हरला लावा, तिसऱ्या ड्रायव्हरला लावा, असं चाललंय त्यांचं, पण कुणाचेच फोन लागत नाही आहे तिथे. आणि वल्लरी पण असं म्हणजे इंटरेस्ट घेऊन खुनशी असत बघतीये सगळीकडे. अंजलीला मात्र टेन्शन आलेलं आहे, नेमकं काय करायचं आता समजत नाही आहे. नम्रताला सुद्धा खूप टेन्शन आलं आहे. आणि मग शेवटी आकाश म्हणतो की दादा दादा आपल्याला लगेच निघायला हवं, चल आपण तिला जाऊन शोधूया. तर अर्णव म्हणतो आपण तिला कुठे शोधणार, तर आकाश तिला म्हणतो असं म्हटल्यानंतर चिंटू जाणार आहे प्लीज, चिंटू जाणार आहे प्लीज, हो ना उशीर होईल अर्णव, निघा तुम्ही, असं अंजली पण म्हणते. तर लगेच अर्णव म्हणतो ठीक आहे ठीक आहे जातो मी, असं म्हणून तुम्ही प्लीज रिलॅक्स व्हा किंवा तू प्लीज रिलॅक्स हो प्लीज. तर नम्रतासुद्धा अशी म्हणजे मान डोलवते आणि मामा तू फोन करत राहा, कमान आकाश चल, काही काळजी करू नकोस, म्हणजे येईल ती, आम्ही जातो वगैरे असं म्हणत आता अर्णव आणि आकाश दोघं जण निघून गेलेत ईश्वरीला शोधायला. ईश्वरी सही सलामत सापडेल का? तर प्रेक्षकांनो इकडे बघा एक गाडी अशी आपटलेल्या अवस्थेत आहे. तर इथे पोलीस उभे आहेत, ते सांगतायत शेलार गाडीची नंबर प्लेट स्कॅन करा आणि आर टी ओला पाठवा आणि कुणाची गा कुणाच्या नावावर गाडी आहे ते सगळं चेक करा, डिटेल्स द्या मला. आणि असं सगळं चालू आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे तिथे गाडीचं. गाडीचं बरंच नुकसान झालं आहे प्रेक्षकांनो. इथे सगळी गाडी तपासली जाते, नेमकं काय झालं ते कळत नाही आहे, ते कळेल आपल्याला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे प्रेक्षकांनो आता आत्याची एंट्री झालेली आहे बरं का इकडे. आणि आत्या नम्रता नम्रता असं म्हणत हाका मारत येते ईश्वरी अर्णवच्या घरामध्ये. आणि आता नम्रता आणि बाकी सगळे आता बघतायत की आत्या इथे आले असं म्हणून. आणि आत्या घरात येते, ईश्वरी नम्रता असं हाका मारत येते. नमू अगं आत्या तू इथे कशी आलीस असं नम्रता विचारते. मग आत्या म्हणते अगं कशी आलीस म्हणजे काय, यावं लागलं मला इथे, तुम्ही दोघी कधीपासून मला शेंड्या लावताय वगैरे असं आत्या बोलायला चालू करते. आणि किती फोन केले तुला, कधीपासून हेच ऐकते, आत्ता निघतोय मग निघतोय, पण तुमचा काही पत्ताच नाही आहे. आणि हे सांगून सुद्धा आता तीन तास झालेत, मग मी काय घरात आरामात हातावर हात ठेवून बसायला हवं होतं का? आणि मग त्याच्या इशू कुठे आहे, ईश्वरी असं हाक मारत असते, अगं बोल ना, तुम्ही जरा म्हणजे तुम्ही या ना आत या बसा असं म्हणत आता आजीनं हस्तक्षेप केलाय बरं का आत्याच्या बोलण्यामध्ये.
मग आत्या आजीकडे बघतील, आजी म्हणते मी अर्णवची आजी, तुम्ही या ना बसा. मग अंजली पण म्हणते या ना बसा ना प्लीज, नमस्कार असं. मग लगेच आत्या म्हणते खरं सांगू का, आधीच खूप उशीर झाला आहे, तुम्ही ईश्वरीला बोलवा पटकन, आम्ही लगेच निघतो. आणि आता सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात कारण ईश्वरी तिथे नाही आहे. नम्रताला सुद्धा टेन्शन आलं आहे आणि लावण्या वल्लरीकडे बघून हसतीये आणि आता सगळे एकमेकांकडे बघतायत ते बघून ना आत्या विचारते काही झालंय का, तुम्ही सगळे काही बोलत का नाही आहात असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर इकडे वल्लरी तोंड पचकते डायरेक्ट आणि ती म्हणते इशू कुठे आहे असं विचारते. जेव्हा असं विचारल्यावर ते न तुम्ही काहीच बोलत नाही असं सगळं परत एकदा आत्या म्हणते आणि ते असं. आणि मग आजी काहीच ईश्वरी ना म्हणजे आजी ईश्वरी नाही आहे असं म्हणून आजी सांगते. आणि मग आत्या म्हणते नाही आहे म्हणजे, आणि मग वल्लरी तेवढ्यात म्हणते अहो तुमची ईश्वरी गायब झाली. आणि मग आता सगळे आता टेन्शनने म्हणजे असं एकदा नेमकं काय झालंय, काय झालं तुम्ही बोला ना, काय तुम्ही काय लपवताय माझ्यापासून असं म्हणते. मग अंजली म्हणते ती स्नॅक्स आणायला बाहेर गेली आणि ती परत आलीच नाहीये. आली नाहीये म्हणजे म्हणजे नेमकं काय झालंय, काय गं नमू तूही मला फोनवर काही बोलली नाहीस असं नम्रताला आता ओरडते. आणि मग आता वल्लरी म्हणते गायब आहे ती, मग काय सांगणार आहे असं म्हणून परत वल्लरीनं आपलं तोंड खुपसलंय आणि लावण्या हसायलाच लागले ते सगळा प्रकार जो काही घडलेला आहे तो बघून. नम्रताला मात्र टेन्शन आलंय. प्रेक्षकांनो काय झालं असेल, काही सिरियस मॅटर असेल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागात सस्पेन्स रिव्हील होणार आहे. तो ड्रायव्हर अर्णव सरांनी झालेलं सांगितलेलं काम झालं असं म्हणतो आणि तो ड्रायव्हर उडी मारतो आणि तेवढ्यात गाडी पुढे जाते आणि झाडाला तिकडे धडकते आणि ॲक्सिडेंट होतोय. आणि हा सगळा प्रकार जो काही आहे गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, ईश्वरीला केवढं लागलंय बघा प्रेक्षकांनो. तर नम्रताला फोन येतोय आणि अगं अस्पतालमधून फोन आला होता आणि आपल्या ईश्वरीचा ॲक्सिडेंट झालाय असं म्हणून नम्रता आत्याला आणि सगळ्यांना सांगते. आत्या काय म्हणून ओरडते, काय झालं असेल जाणून घेऊया. सबस्क्राईब करायला विसरू नका.